The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि.
आपण हे जे स्मारक पाहताय, चैत्य पाहताय, अंगुलीमालाच्या स्मरणार्थ भगवंताच्या काळामध्ये जे अंगुलीमाल डाकू होता, परंतु भगवान बुद्धांना शरण आल्यामुळे त्यांच्यामध्ये मोठं परिवर्तन झालं होतं. त्यांच्याबद्दल तुम्ही अनेक अनेक वेळा ऐकलेलं आहे अंगुलीमालाबद्दल. तर असे म्हटल्या जाते की हे त्यांच्या स्मरणार्थ तयार केलेलं स्मारक चैत्य आहे, स्तूप आहे आणि त्यांचं वास्तव्य या ठिकाणी होतं आणि त्यांच्याच स्मरणार्थ मग हे स्मारक तयार केलं. याच श्रावस्तीमध्ये आपण जेतवनाच्या जवळून आलोत. येताना डाव्या हाताला तुम्ही बघितलं असेल तर ते जेतवन होतं, तिथे आपण जाणारच आहोत. आणि या साईडला आपण जिथे थांबलो हॉटेलला, तिथून थोड्या अंतरावर शेतामध्ये रिक्षातून जावं लागते, तिकडे पूर्वाराम विहार आहे. आता सध्या भग्नावशेष आहेत सगळ्याच ठिकाणी. आता थोड्या वेळापूर्वी आपण जिथे वंदन केलं, चैत्य वंदना केली, ती अंगुलीमाल गुफा आहे. म्हणजे असं म्हटलं जाते की त्या ठिकाणी अंगुलीमाल यांचं वास्तव्य होतं. अंगुलीमालाच्या संदर्भामध्ये तुम्ही सर्वांनी वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे अनेक अनेकदा. घनदाट हे जंगल होतं. या जंगलामध्ये अंगुलीमालाचं वास्तव्य होतं. नऊशे नव्याण्णव एक हजार लोकांच्या बोटांची माळ आपल्या गळ्यामध्ये करून तो फिरत होता. खरं तर ती गुरुदक्षिणा त्याला द्यायची होती, हे आपणास ठाऊक आहे. परंतु जेव्हा नऊशे नव्याण्णव खून त्याने केले, लोकांच्या बोटांच्या माळा बनवल्या, तेव्हा हजारावा माणूस त्याला हवा होता. पण तोपर्यंत त्याची दहशत, त्याच्याबद्दलची भीती जनमानसांमध्ये पोहोचलेली होती, म्हणून त्याच्याकडे जायला कोणी धजत नव्हतं. बाबासाहेब लिहितात, पाच पन्नास शंभर दीडशे लोक जायला घाबरायचे ज्या दिशेला अंगुलीमालाचं वास्तव्य होतं, म्हणजे या परिसरामध्ये जेव्हा अंगुलीमाल जिवंत होता. परंतु तो अंगुलीमाल असा विचार करतो की आता माझ्या जवळ तर कोणी येत नाही आहे, पण माझ्या आईचा मी आता एक बोट कापेल आणि त्याचं हजारावं बोट तयार करून माझ्या गुरुला ती माळ भेट देईल दक्षिणा म्हणून. तो आईचा मारण्याचा विचार जेव्हा करतो तेव्हा भगवंताने त्या दिवशी सकाळी आपल्या दिव्य दृष्टीने पाहिलं की एका व्यक्तीकडून गुरुकर्म घडत आहे, आईचा खून करण्याचा विचार केला जात आहे आणि नेमकं हीच वेळ आहे त्याच्यामध्ये परिवर्तन घडून आणण्याची, आणि त्याचंही पुण्य आता फळाला येणार आहे. कारण आईला मारण्यासाठी त्याला विचार करावा लागेल, सहज आपल्या माणसाला कोणी मारत नाही, विचार करावा लागतो. म्हणून तो द्विधा मनस्थितीमध्ये होता. एक तर गुरुच्या बद्दल प्रेम होतं, गुरुच्या बद्दल आदर होता, गुरुला एक हजार बोटांची माळ द्यायची होती आणि मग एक हजारावा व्यक्ती कोणी सापडत नव्हता, म्हणून त्याने विचार केला की लवकरात लवकर आपण आईला मारू, तिचं बोट कापू आणि मग ते गुरुला गुरुदक्षिणा म्हणून माळ देऊन देऊ. तो जसा असा विचार करतो त्याच दिवशी सकाळी सकाळी आपले भगवान जेतवनामधून या दिशेला येत होते आणि इकडे येत असताना मग रस्त्यामध्ये त्यांना काही गुरं चारणारी मुलं माणसं दिसली, भेटली आणि ते गुरं चारणारी माणसं त्यांना म्हणाली भगवंताला की भगवान या दिशेला जाऊ नका, इकडे अंगुलीमाल राहतो, तो लोकांना मारतो, त्यांचं बोट कापतो आणि त्यांची माळ आपल्या गळ्यामध्ये धारण करतो. भगवान स्मित हास्य करतात आणि भगवान बुद्ध त्यांना काही एक न बोलता या दिशेला येतात. अंगुलीमाल बसलेलाच असतो, त्याच्या हातामध्ये शस्त्र असते आणि शस्त्र असल्यानंतर तो भगवंताला पाहतो, भगवंताला पाहतो, परंतु तो विचार करतो की कोणीतरी पागल माणूस आहे, माझ्याकडे यायला पन्नास शंभर दीडशे लोक धजत नाहीत, तर हा माणूस कोणीतरी जो माझ्याकडे येत आहे माझ्या दिशेने, हा नक्कीच पागल असावा, असा तो विचार करतो. आणि जसे जसे भगवान आपले जवळजवळ येतात तर याच्यामध्ये उत्सुकता वाढते, याची उत्सुकता सिगेला पोहोचते की या व्यक्तीला आता आपण मारू आणि ह्याचं बोट कापू. म्हणून तो आपलं शस्त्र घेतो आणि भगवंताच्या मागे धावतो. भगवान आपल्या सहज चालीने चालत असतात, परंतु तो भगवंताला गाठू शकत नाही. आता भगवंतामध्ये दिव्य बल असतात, भगवान बुद्ध साधारण व्यक्ती नसतात आणि त्यामुळे तो भगवंताला गाठू शकत नाही. भगवान सहज चालत असतात, तो भगवंताला गाठू शकत नाही. म्हणून भगवंताला तो म्हणतो, हे महाशय, एवढे धावताय तुम्ही, जरा थांबा. त्यावर भगवान बुद्ध मग त्याला म्हणतात की मी धावत नाहीये, मी थांबलेलोच आहे, धावत आहेस तू. आता ती आध्यात्मिक भाषा वापरली भगवंताने तिथे. धावणे कशाला म्हणतात? तर भगवान म्हणाले या भवचक्रामध्ये, जन्म मृत्यूच्या या चक्रामध्ये तू धावत आहेस, कारण तू हिंसा करशील तर तुला पुन्हा या भवचक्रामध्ये गुंतावं लागेल. मी थांबलेलो आहे म्हणजे मी निर्वाणाला प्राप्त केलाय, निब्बाणाला प्राप्त केलाय, मी या भवचक्रातून मुक्त झालो आहे, मी दुःख मुक्त झालोय, माझा पुन्हा जन्म नाही आहे आणि त्यामुळे मी थांबलेलो आहे, थांबण्याची आवश्यकता तुला आहे. आता असे शब्द त्याने कधी ऐकले नव्हते. आणि भगवंताची वाणी ही सर्वसामान्यांसारखी नसते, भगवंताच्या वाणीमध्ये एक बल असते, भल्या भल्या माणसाला सुद्धा ती वाणी झुकवते. म्हणून भगवंताच्या काळामध्ये राजे, महाराजे, संन्यासी, परिव्राजक, वेगवेगळ्या प्रकारचे लोक लगेच परिवर्तित व्हायचे, बघा बदलायचे. तुम्ही त्यांच्याबद्दल ऐकलेलं आहे. म्हणून अंगुलीमालाला वाटलं माझ्याशी कोणी वार्तालाप करण्याची कोणाची हिंमत होत नाही, पण हा व्यक्ती कोणीतरी विशिष्ट आहे असं त्याला वाटत होतं. आणि तो मग भगवंताच्या जवळ आल्यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा वार्तालाप झाला. वार्तालाप झाल्यावर भगवान बुद्धांनी, तुम्ही ऐकलं असेल की मी त्याच्यावर प्रवचन दिले अंगुलीमालाला, आपल्या चॅनलवरती प्रवचन आहे सुंदर, विस्ताराने बोलत नाही वेळेच्या अभावी. भगवान बुद्धाचा आणि त्याचा वार्तालाप होतो. भगवान बुद्ध त्याला शिकवतात, तोडणं सोपं आहे, जोडणं फार अवघड आहे. राग राग करणं, क्रोध करणं, कोणाची निंदा करणं, कोणाला मारणं, कोणाला दूर लोटणं फार सोपं आहे, पण कुणाला जवळ करणं, कुणाला प्रेम देणं, कुणाला आपुलकी करणं, कुणाला आपलं बनवणं हे मात्र अवघड आहे. झाडाची पानं जशी आपण सहज तोडू शकतो, तोडण्यासाठी फारशी काय मेहनत लागत नाही, पण तोडलेली पानं आपण जोडू शकत नाही. आणि त्याचप्रमाणे या जीवनाचं पण गणित आहे. भगवान बुद्धांनी सांगितलं, हिंसा करणं सोपं आहे, पण दया करणं, करुणा व्यक्त करणं, सेवा करणं हे अवघड आहे. चोरी करणं सोपं आहे, पण दान देणं अवघड आहे. त्यानंतर व्याभिचार करणं सोपं आहे, परंतु ब्रह्मचर्य व्रत पालन करणं अवघड आहे. त्यानंतर खोटं बोलणं सोपं आहे, पण खरं बोलणं अवघड आहे. निंदा करणं सोपं आहे, प्रशंसा करणं अवघड आहे. कठोर बोलणं सोपं आहे, पण करुणेची दयाची भाषा वापरणं सोपं अवघड सोपं अवघड आहे. त्यानंतर भगवान बुद्ध म्हणाले त्याला, बडबड करणं सोपं आहे, पण शांत राहणं अवघड आहे. खरं की खोटं?
खरंय.
बाप्पा तुम्हाला काय सांगायचं, आपली परीक्षा आपणच करावी. बघा, जिथं बोलण्याची आवश्यकता नसते, सरक म्हणते तिकडे, या इकडे, बसा इकडे, जा तिकडे, या इकडे. घरी दारी सगळीकडे सारखंच गणित असते. हा संस्काराचा परिणाम असतो. म्हणून काही लोक शांत असतात बघा तुम्ही, आणि काही लोक बडबडे असतात. काही लोक विनम्र असतात आणि काही लोक ॲटिट्यूड वाले असतात. मेरे जैसा कोई नाही आणि मला नाही तर कोणालाच नाही, असे काही काही लोक असतात. फोटो काढायसाठी बघा पुढं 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 करते, काही काही करता का नाही? तुम्ही नाही बाप्पा, तुमच्यासारखं तर कोणीच नाही या जगामध्ये.
कोणीच नाही, कोणीच.
आणि त्यामुळे भगवान बुद्धांनी सांगितलं बघा की सगळ्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगतोय त्या अंगुलीमालाला थोडक्यात सांगितल्या. वाईट बनणं सोपं आहे, वाईट बनण्याची शाळा नाही या जगामध्ये. आहे का? शिव्या शिकवण्याची शाळा आहे का? पेटीतल्या शिव्या शिकवते का कोणी? नाही. चांगल्या गोष्टी शिकवण्याचं प्रशिक्षण घ्यावं लागते, पण वाईट बनायचं प्रशिक्षण आहे का? दारू पियायला शिकवायचे, तंबाखू खायला शिकवायचं शाळा आहे का कुठे? पण सर्वात जास्त लोक कोणते आहेत? कोणते? तेच लोक जास्त आहेत की नाही? चांगलं बनण्यासाठीचे प्रशिक्षण केंद्र आहेत, पण वाईट बनण्यासाठीचं प्रशिक्षण आहे का कुठं? पण जास्त लोक कोणते आहेत? वाईट लोक जास्त आहेत. वाईट लोकांची संख्या जास्त आहे. अंगुलीमालाला थोडक्यात भगवान बुद्ध बोलले, अंगुलीमालाचंही पुण्य होतं. अंगुलीमाल सर्वसामान्यांसारखे नव्हते, पुण्य होतं म्हणून तर भगवान त्याच्यापर्यंत पोहोचले. तुम्ही कल्पना करून पहा की भगवान प्रत्यक्ष त्याच्याकडे गेले, तो भगवंताकडे गेला नव्हता, भगवान त्याच्याकडे गेले. त्याचं किती पुण्य असेल, जरी तो डाकू होता पण त्याचं पुण्य होतं, भगवान बुद्ध म्हणाले. म्हणून भगवान त्याच्याकडे गेले, भगवंताचा उपदेश ऐकला, त्यानं आपलं शस्त्र टाकून दिलं, भगवंताच्या पायावर लोळण घेतलं आणि त्याने भगवंताला क्षमा मागितली आणि विनंती केली, भगवान मला भिक्खूची दीक्षा द्या. आणि भगवान बुद्धाने त्याला चिवर दिलं. मग भगवंतानं चिवर दिलं, भिक्षू बनला. डाकू असलेला व्यक्ती भिक्खू बनू शकतो. आपल्यात एवढे अवगुण नसतील. विचार करा तुम्ही, मी तुम्हालाच बोलतोय, तुम्ही मायबाप आहात. नऊशे नव्याण्णव खून करणारा व्यक्ती, डाकू म्हणून कुप्रसिद्ध असलेला व्यक्ती, ज्याला अनेक लोक घाबरायचे, असा व्यक्ती जर बुद्धाला शरण येऊ शकतो, भिक्खू बनू शकतो, अर्हत बनू शकतो, तर आपल्यामध्ये एवढे काही अवगुण तर नसतील. मग आपण इथं आल्यानंतर अंगुलीमालाच्या स्तूपाचं, चैत्याचं तुम्ही वंदन केलंय की नाही? आता त्याच भूमीत आहात, तर तुम्हाला मी तुमचा मुलगा म्हणून, भाऊ म्हणून सांगेल, तुम्ही सुद्धा संकल्प करा. जर अंगुलीमाल आपल्यातल्या वाईट विचारांना संपवू शकतो, भिक्खू बनू शकतो, सन्मार्गावर आरूढ होऊ शकतो, अर्हत पदाला पोहोचू शकतो, बुद्धाला, धम्माला, संघाला शरण येऊ शकतो, तर आपण सुद्धा या बुद्धगयेच्या धम्म सहलीत येण्याचं सार्थक करण्यासाठी आपल्या डोक्यातल्या मनातल्या वाईट विचारांना इथेच तिलांजली दिली पाहिजे भगवंताच्या साक्षीने, या पावन पवित्र भूमीच्या साक्षीने, आणि स्वतःमध्ये बदल केला पाहिजे. तो अंगुलीमाल भगवंताला शरण आला, राजा सुद्धा त्याला घाबरत होता, हे तुमच्या माहितीसाठी सांगतो. कोण? राजा सुद्धा घाबरत होता त्या अंगुलीमालाला, सैनिक सुद्धा घाबरत होते, एवढी त्याची दहशत होती हकीकत मध्ये. आणि जेव्हा मग भगवंताच्या सोबत तो जेतवनामध्ये राहत होता, तेव्हा एक दिवस राजा आला, खरोखरच भगवंताच्या दर्शनासाठी येत होता. राजा पण श्रद्धावान होता, धार्मिक होता. आणि मग तो राजाने भगवंताला वंदन केलं आणि भगवंताला म्हणाला, राजा महाराज भगवान, आपल्या प्रदेशामध्ये अंगुलीमाल नावाचा डाकू आहे, त्याला फार लोक घाबरतात, तो दहशत पसरवतोय, अनेक लोकांना मारतोय, अनेक लोकांचे बोट कापतोय. भगवान याच्यावर काही उपाय कौशल्य सांगा, काहीतरी तुम्ही मार्गदर्शन करा. भगवान स्मित हास्य करतात आणि राजाला म्हणतात, महाराज मला सांगा, जर अंगुलीमाल डाकू भिक्खू बनला, जर अंगुलीमाल आता तुमच्या समोर आहे तर काय होईल? असं भगवंतानं म्हटल्याबरोबर राजा असलेला माणूस तटकन उभं राहिला आणि इकडे तिकडे पाहत होता, असं शोधत होता का खरंच अंगुलीमाल आला काय? ही हकीकत मध्ये घटना घडलेली आहे, तुम्हाला सांगतो. त्याने इकडे तिकडे पाहिलं की खरंच आला की काय, मला मारते का काय? आता भीती कोणाला नसते का? राजाला भीती नसते का? भीती प्रत्येकाला असते. आणि मग राजाने इकडे तिकडे पाहिलं, भगवान म्हणाले त्याला, महाराज घाबरू नका, आता जरी अंगुलीमाल इथे असेल तरी तो डाकू म्हणून नाही आहे. हे जे तुमच्या समोर भंतेजी दिसतायत मुंडन केलेलं, हे अंगुलीमाल डाकूचे अंगुलीमाल भंतेमध्ये झालेलं परिवर्तन आहे. ते भगवंताच्या डोके पायावर डोकं ठेवलं त्या राजाने, भगवान तुम्ही धन्य आहात एकदम, हे एवढं मोठं परिवर्तन, अचंबित करणारी घटना तुम्ही घडवू शकता. भगवान तुम्ही महान बलवान आहात, तुम्ही महान पुण्यवान आहात, तुम्ही महान ज्ञानी आहात, असं तो राजा म्हणतो आणि अंगुलीमाल भंतेना वंदन करतो. याच परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. आणि तो अंगुलीमाल भंतेजी बनल्यानंतर जेव्हा भिक्षाटनासाठी जातो तेव्हा लोक प्रतिविरोध करतात ना, मग कुणाची आई मारलेली असते, कुणाची बहीण मारलेली, कुणाचा बाप मारलेला, कुणाचा भाऊ, कुणाचं काय काय मारलेलं. तर जरी ते भंतेजी झाले तर बदल्याची बदल्याचा भाव असतो बऱ्याच लोकांच्या मनामध्ये. बघा, बरेच बहुसंख्य लोक असे असतात की सोडून देणारे नसतात, गाठी मारून धरणारे असतात. आणि म्हणून मग बदल्याची आग ज्या लोकांच्या मनात होती तर भंते अंगुलीमाल जेव्हा भिक्षाटनासाठी निघाले तेव्हा दगड मारत होते लोक त्यांना.
रक्तबंबाळ केलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. परंतु ते ध्यान करून, एकदम शिलाचं पालन करून, ब्रह्मचर्य व्रत करून, त्यांनी प्रशिक्षण घेऊन तोपर्यंत ते अर्हत झाले होते. आणि केवळ अर्हत नव्हते झाले, दुःखमुक्त झाले नव्हते, तर मैत्रीमध्ये आग्रह होते आणि ते परिनिर्वाणाला गेले. मग मृत्युमुखी पडले ना, परंतु अर्हत बनून मृत्युमुखी पडले. भगवंताला विचारलं भिक्खूंनी, भगवान अंगुलीमाल भंते आता मरण पावले, त्यांची गती कोणती झाली, कोणत्या गतीला गेले, नरकात गेले का दुर्गतीला गेले का स्वर्गात गेले का कुठे गेले ते, त्यांची गती कोणती झाली, मरणोत्तर गती कोणती? त्यावर भगवान म्हणतात, माझा पुत्र अंगुलीमाल, माझा पुत्र नरक गतीला गेला नाही, दुर्गतीला गेला नाही, तर माझा पुत्र परिनिर्वाणाला प्राप्त झाला, तो अर्हतापैकी एक झाला. आणि केवळ अर्हतापैकी एक नाही झाला, तर माझा पुत्र मैत्रीमध्ये आग्रह होता. म्हणून तुम्ही बौद्ध साहित्य जर कधी वाचाल ना, तर अग्रश्रावकांच्या कथा आहेत, त्या अग्रश्रावकांच्या कथेमध्ये मैत्रीमध्ये आग्रह असणाऱ्या अंगुलीमाल भंतेचं नाव आहे. हे जगातलं आश्चर्य आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी. या भूमीमध्ये जो खुंखार व्यक्ती होता, जो डाकू व्यक्ती होता, तुम्ही कल्पना तर करून पहा, म्हणजे जो पिसाळलेला होता, पागल होता, अनेक लोकांना मारत होता, असा एकदम खुंखार असलेला व्यक्ती भगवान बुद्धाच्या सहवासात आल्यामुळे, बुद्धाला, धम्माला, संघाला शरण आल्यामुळे त्याच्यामध्ये भयंकर परिवर्तन झालं, मोठं परिवर्तन झालं.
साधू.
आणि भिक्खू म्हणून ते अजरामर आहेत अंगुलीमाल म्हणते. त्यांच्या आपण चैत्याला, स्तूपाला वंदन करून आपलं जीवन सुद्धा धन्य केलेलं आहे. आणि आता ज्या ठिकाणी आपण इथे बसलेलो आहोत, बघा, विस्ताराने बोलत नाही, आपल्याला पुढे जायचं. हे जिथे आपण आहोत असं म्हटलेलं आहे की अनाथ पिंडक कुटी आहे. हे अनाथ पिंडकाच्या स्मरणार्थ ही कुटी बनवलेली आहे. कारण इथे भगवान बुद्ध जे आले श्रावस्तीला, भगवान राहत होते राजगिरीला. कुठे? राजगिरीला राहत होते. तर भगवान राजगिरीला राहत होते. राजगिरीवरून श्रावस्तीला <clears throat> भगवंताला कोणी आणलं, कोणाच्या विनंतीवरून आले? सुदत्त नावाच्या सावकाराच्या विनंतीवरून, म्हणजे ज्यांना अनाथ पिंडक म्हणतात. तर ते सुदत्त राजगिरीला गेले होते, भगवंताला विनंती केली. त्याचा मोठं सविस्तर धम्मदेसना आहे, पण सविस्तर सांगत नाही. त्यांच्या विनंतीवरून भगवान इथे आले आणि भगवंताला थांबण्यासाठी, राहण्यासाठी, मी कालही बोललो, चोपन्न करोड रुपयाचा विहार, सोन्याचे पैसे जमिनीवर अंतरून जागा विकत घेतली स्वतःच्या पैशातून, ते पण कुठल्याही प्रकारचा भाव नाही, अहंकार नाही तिथे की मी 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 केलं. नाही तर बापा आपल्याकडे पंख्यावर नाव टाकते आणि पंख्याचे बटन बंद करा म्हणते, लोकांना नाव दिसलं पाहिजे म्हणते, बा दिलं कोण आहे. मूर्तीवर आहे नाव टाकते, कशावर आहे नाव टाकते. जिथे नावाची अपेक्षा असते तिथे दानाचा भाव नसतो. भगवान बुद्ध म्हणाले दानं ददंतु सद्धाय. काय म्हणाले भगवान?
दानं ददंतु सद्धाय, जर द्यायचंय तर श्रद्धेनं दिलं पाहिजे. पण ज्याच्या मागे अपेक्षा असते की माझा फोटो आला पाहिजे, मी दिसलो पाहिजे वगैरे वगैरे, कोणी असो, कुठली गोष्ट तुमची नाही बापा, तुम्ही तर लय चांगले. जिथे कुठे असे दान देण्याच्या घटना घडतात तिथे अपेक्षा नसली पाहिजे. भगवान बुद्ध म्हणाले श्रद्धेनं दिलं तर त्याचं फळ आहे, जर श्रद्धेनं दिलं नाही, अपेक्षा ठेवली तर त्याचं फळ नाही आहे. त्या अनाथ पिंडकानं स्वतःचं कुठं नावही टाकलं नाही आणि गावही टाकलं नाही. पण बौद्ध साहित्य तुम्ही वाचायला जर घ्याल, प्रवचन जर तुम्ही ऐकाल तर बहुसंख्य प्रवचनांमध्ये काय उल्लेख आहे? एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्थिय विहरती जेतवने अनाथ पिंडिकस्स आरामे. काय आलं इथे? अनाथ पिंडिकस्स आरामे. तर अनाथ पिंडकाचं नाव आलं ना, तर अनाथ पिंडकाने भगवंताला ही जमीन, त्यामध्ये विहार आणि ते विहार दान म्हणून दिलं होतं. विहार दान देण्याची परंपरा भगवंताच्या काळामध्ये होती, आजही बाहेर देशात आहे, पण आपल्या देशामध्ये मात्र वाईट परिस्थिती आहे. जे लोक बनवतात त्यांना वाटते मी अध्यक्ष असलो पाहिजे, मी बॉडीवर असलो पाहिजे, माझ्या अधीन असलं पाहिजे आणि मी अमका ढमका असलो पाहिजे तर खरं. ही परिस्थिती आपल्या देशामध्ये सगळ्याच ठिकाणी नाही, पण काही काही ठिकाणी वर्चस्व असलं पाहिजे. वर्चस्वाची लढाई आहे आणि जिथे वर्चस्वाची लढाई असते तिथे श्रद्धा नसते, तिथे धार्मिकता नसते, तिथे दानत नसते. आणि म्हणून तुम्ही सर्वजण इथे जे आलात तुमचं खरंच पुण्य आहे. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा आठवण करून देतो, पैसा तर भरपूर लोकांकडे आहे, शरीर यष्टी पण चांगली आहे, पण प्रत्येकाच्याच कर्मामध्ये इकडं येणं नाही आहे. अनेक लोकांना फक्त माहीत आहे की बुद्ध इकडे राहत होते, तिकडे राहत होते, परंतु ते इकडे येऊ शकत नाहीत. हा श्रद्धेचा आणि पुण्यकर्माचा प्रभा-, प्रभाव आहे. म्हणून तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या बरोबर आलात आणि तुम्हाला आम्ही यथायोग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. निश्चितपणे या भूमीमध्ये येऊन मी पुनश्च तुम्हाला आठवण करून देईल की संकल्प करा. आम्ही जेव्हा जेव्हा येतो इथे तेव्हा काही काही संकल्प करण्याचे आम्ही प्रयत्न करत असतो, म्हणजे प्रत्यक्ष वैयक्तिक जीवनासाठी आणि सार्वजनिक जीवनासाठी. म्हणून गुण अवगुण प्रत्येकामध्ये असतात. कधी कधी आपल्यामुळे आपल्या घरच्यांनाही त्रास होतो, लोकांनाही त्रास होतो, त्याचाही आपण विचार केला पाहिजे. आणि आपल्यामध्ये जे कोणते अवगुण असतील तर ते काढून टाकण्यासाठीचा संकल्प तुम्ही कराल अशी मी तुम्हा सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि वेळेच्या अभावी मी माझ्या शब्दांना इथे पूर्ण विराम देतो.
Sa sa.
भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्ब मङ्गलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि।
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि।